हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 7वा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 25वा श्लोक वाचत आहोत आणि श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या श्लोकावर लिहिलेली टीका आहे, ती पुढे आता वाचूया. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तर श्रील बलदेव विद्याभूषण श्रीमद भागवतम 1.8.19 हा श्लोक सांगता आहेत, तर तो वाचूया आपण. 1.8.19 यामध्ये कुंती महाराणी आहे, ती भगवान श्रीकृष्णांना प्रार्थना अर्पण करताना म्हणते आहे, माया जवनिकाच्छन्नम अज्ञाधोक्षजम अव्ययम न लक्ष्यसे मूढदृशा नटो नाट्यधरः यथा. हे भगवंता, तुम्ही इंद्रियांच्या जाणीवेच्या मर्यादित कक्षेपलीकडे आहात. तर भगवंतांना या 1.8.19 या श्लोकात कुंती महाराणी अधोक्षज म्हणून म्हणते आहे. भगवंता तुम्ही कसे आहात? अधोक्षज आहात. तर अधोक्षज या शब्दाचा जो अर्थ आहे तो नीटपणे आपण जाणून घेऊया. अधो म्हणजे खाली, आपण म्हणतो ना अधोलोक आहेत असं, तर अधो म्हणजे खाली आणि अक्ष म्हणजे डोळा, अधोक्षज. तर अक्ष म्हणजे डोळा पण आणि इतर अवयव सुद्धा त्याच्यामध्ये आपण घ्यायचे आहेत. तर ह्या अधोक्षज या शब्दाचा अर्थ समजवताना वैष्णवाचार्य म्हणतात की अक्ष म्हणजे डोळा आणि इतर अवयव सुद्धा, आणि अधोक्ष ज, ज म्हणजे काय? जन्मलेलं, प्राप्त झालेलं. तर याचा अर्थ आहे अक्षज म्हणजे आपल्या इंद्रियांद्वारे अनुभव घेऊन प्राप्त झालेलं जे ज्ञान आहे ते अधो म्हणजे खाली आहे. तर आपण आपल्या भौतिक इंद्रियांनी जे काही बघतो, जो अनुभव घेतो, स्पर्श करतो, वास घेतो, नंतर काय म्हटलं जातं, डोळ्यांनी रूप बघतो, जिभेने रस घेतो, ते हे सगळे जे अनुभव आहेत, हे अनुभव, हे सगळं जे प्राप्त झालेलं ज्ञान आहे ते कसं आहे? अधो आहे, खाली आहे. मात्र भगवंत कसे आहेत? त्या ज्ञानाच्याही पलीकडचे आहेत, श्रेष्ठ आहेत.
आणि म्हणून म्हटलं जातं की आपल्या केवळ भौतिक इंद्रियांनी आपण प्रयत्न करून भगवंतांना जाणू शकत नाहीत. तर असे जे भगवंत आहेत त्यांना कुंती महाराणी या श्लोकात म्हणते आहे की तुम्ही इंद्रियांच्या जाणीवेच्या मर्यादित कक्षेपलीकडे आहात. तसेच शाश्वत निर्दोष तत्व असे तुम्ही भ्रमकारी मायाशक्तीच्या आवरणाने आवृत्त आहात. भगवंता तुम्ही शाश्वत आहात, निर्दोष असे तत्व आहात आणि मात्र ही तुमची मायाशक्ती आहे ती कशी आहे? भ्रमकारी आहे. आणि त्यामुळे काय ही मायाशक्तीचं आवरण होतं आणि तुम्ही आवृत्त आहात, झाकलेले राहता. तर कशा रीतीने झाकलेले राहता ह्याचं उदाहरण देताना कुंती महाराणी म्हणते की ज्याप्रमाणे नाटकात पोशाख केलेला नट ओळखू येत नाही त्याप्रमाणे मूढ जन तुम्हाला ओळखू शकत नाहीत. तर कधी कधी बघा आपण नाटकाला जातो, आपल्या मंदिरात सुद्धा कार्यक्रम असतात, नाटक असतात, तर त्यावेळी आपल्याला माहिती नाहीये कोण कुठची भूमिका करतो आहे आणि आपण गेलो आणि नट जेव्हा <clears throat> त्या रंगमंचावर येतो तेव्हा त्यांनी मेकअप वगैरे केलेला असतो, वेगळीच वस्त्र धारण केलेली असतात आणि आपण ओळखू पण शकत नाही. तसंच इथे कुंती महाराणी म्हणते आहे की ज्याप्रमाणे नाटकात पोशाख केलेला नट ओळखू येत नाही त्याचप्रमाणे हे जे मूढ जन आहेत ते तुम्हाला ओळखू शकत नाहीत. तर अशा प्रकारे हे उदाहरण देऊन इथे श्रील बलदेव विद्याभूषण समजवत आहेत. तर पुढे वाचूया की श्रील बलदेव विद्याभूषण म्हणतात की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की हे लोक मायेद्वारे मोहित होतात आणि म्हणून मला जाणू शकत नाहीत. तर माझी शक्ती मनुष्य आणि देवतांपेक्षाही श्रेष्ठ आहे. ब्रह्मदेव आणि शिवजी सुद्धा माझे गुणगान करतात. तर भगवंत म्हणतात मी कसा व्यक्ती आहे? तर मी असा व्यक्ती आहे ज्याचा जन्म होत नसतो. तर भगवंत या 25व्या श्लोकात दुसऱ्या ओळीत म्हणतायत ना शेवटी अजम अव्ययम. तर अजम म्हणजे काय आहे? अजन्मा. तर माझा जन्म होत नाही. आणि असे भगवंत आहेत त्यांच्याबद्दल म्हटलंय अव्ययम. अव्ययम म्हणजे काय? अविनाशी, अपरिवर्तनशील. ह्याचाच अर्थ भगवंत समजवतात की माझं जे रूप आहे, माझ्या सर्व शक्ती आहेत, माझी जी सर्वज्ञता आहे, सगळं काही मी जाणतो, प्रत्येकाचा भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ जाणतो आणि माझे सगळे इतर गुण आहेत ते सगळं काही काय आहे? सर्व स्वरूपतः अव्यय आहे, अविनाशी आहे. असं भगवंत सगळं या श्लोकात समजवतात. काय काय आहे? भगवंत म्हणतात माझं रूप, माझ्या सगळ्या शक्ती, माझी सर्वज्ञता आणि माझे सगळे इतर गुण आहेत ते कसे आहेत? स्वरूपतः अव्यय आहेत आणि मी अजन्मा आहे. तर हे सगळं समजवताना वैष्णवाचार्य म्हणतात की भगवान श्रीकृष्ण जेव्हा या भौतिक जगतात येतात तेव्हा ते आपल्या दिव्य स्वरूपातच अवतरित होतात आणि त्यांना त्यांचं स्वरूप बदलायला लागत नाहीत. जसं इतर जीव आपण आहोत, आपण या भौतिक जगतात येतो तर आपल्याला भौतिक शरीर धारण करायला लागतं, तसं भगवंतांना शरीर धारण करायला लागत नाही. म्हणून भगवंतांना म्हटलं जातं अजन्म आहेत. तर भगवंत जसे आहेत आध्यात्मिक जगतात तसेच ते दिव्य स्वरूपात या जगतातही अवतरित होतात. आणि भगवंतांचं रूप आहे ते कशा रीतीने अव्यय आहे, तर आपण आपल्याशी तुलना करून बघू शकतो. आपल्या जीवनात आपण जर पाहिलं तर आपले हे जे भौतिक शरीर आहे ते बदलत जातं. हा, आता जशी तरुण जसं शरीर होतं आपलं, जे तरुण रूप होतं तारुण्यात, ते रूप आता तसं राहिलंय का म्हातारपणात? तसं नाही. म्हणजेच आपलं रूप कसं आहे? परिवर्तनशील आहे. मात्र भगवंतांचं जसं रूप आहे दिव्य तसंच रूप राहतं. दुसरं आहे शक्तींबद्दल भगवंत म्हणतात, तर शक्तींचा जर आपल्या बाबतीत विचार केला तर तरुणपणी जी कार्य करण्यातली आपली शक्ती होती ती आता म्हातारपण येत आहे तर तशीच राहिलेली नाहीये. जसं कधी जमिनीवर बसलं तर उठायला वेळ लागतो. तर असं सगळं असताना मनुष्याने कधीही आपल्या शक्तीचा अहंकार, घमंड करू नये, असं वैष्णवाचार्य आपल्याला समजावून सांगतात की आपल्या शक्तीबद्दल कधीही मनुष्याने अहंकार करू नये, कारण ही शक्ती आहे ती काही काळाने कमी कमी होत जाणार आहे. तर भगवंतांनी आधी आणखीन म्हटलं आहे की मी सर्वज्ञ आहे. तर सर्वज्ञ म्हणजे काय? तर भगवंतांना प्रत्येक व्यक्तीचा, प्रत्येक जीवाचा भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ माहिती आहे. आणि आपल्याबद्दल म्हटलं तर आपल्याला किती सारं काही लक्षात राहतं, आपल्याला खूप कमी गोष्टी लक्षात राहतात, माहिती असतात. जसं आता एक वैष्णव आचार्य म्हणतात की आपल्या परिसरात नक्की कितीतरी गोष्टी आहेत, त्या प्रत्येक गोष्टीचं आपल्याला ज्ञान आहे का? नाहीये. हा, अगदी आपल्या स्वतःच्या डोक्यावर किती केस आहेत तेही माहित नाही आपल्याला, नख कशी वाढतात तेही माहित नाही. म्हणजे आपण सर्वज्ञ नाही. तर आपण जाणू शकतो की सगळ्याच बाबतीत भगवंत काय आहेत? सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहेत. जसं व्यक्ती आहे तो काय व्यायामशाळेत जातो आणि शक्ती कमवण्याचा प्रयत्न करतो, मात्र <clears throat> भगवंतांना अशी कधी व्यायामशाळेत जाऊन शक्ती कमवावी लागत नाही. तर अशा प्रकारे विविध उदाहरणं देऊन श्रील बलदेव विद्याभूषण भगवान श्रीकृष्ण कसे अजन्म आहेत, अव्यय म्हणजे अविनाशी, अपरिवर्तनीय आहेत, ते सगळं समजवतात. तर आपली श्रील बलदेव विद्याभूषण यांनी समजवलेली ही जी गीताभूषण टीका आहे ती वाचून झाली आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.